एका छोट्याशा गावात एका घरात दररोजचा संसार चालत होता. त्या घरात राहत होते सासू मालतीबाई, मुलगा राजेश, सून स्वाती आणि त्यांची दोन मुलं अद्वैत आणि सिया. घर साधं होतं, पण मन मात्र वेगवेगळ्या दिशेला पळत होती. मालतीबाई, स्वाती, पोरांना डबा दिलास का गं? स्वाती, देते आई, पण तुम्ही पण थोडं लवकर उठा ना. सगळी कामं माझ्यावरच राहतात. मालतीबाई, मी म्हातारी झाले गं, पाय साथ देत नाहीत आता. स्वाती, मग माझं शरीर काय लोखंडाचं आहे का? ही पहाटेची बोलणी दररोजची झाली होती. दोघींच्या मनात साठलेलं होतं. शब्द न बोललेले, पण जखम खोलवर रुजलेली. राजेश, आई, सूनबाई दोघींचं पुन्हा सुरू झालं वाटतं. मालतीबाई, मी काही बोलत नाही बघ, हीच नेहमी चिडते. स्वाती, कारण तुम्ही सगळं माझ्यावरच टाकता. राजेशच्या मनात दोघींवरही प्रेम होतं, पण तो कोणाचा पक्ष घ्यावा हेच त्याला समजत नव्हतं. आणि घरातला तणाव रोजचा वाढत होता. एका रात्री मालतीबाईला ताप आला. डोळ्यात पाणी, शरीर कमकुवत. स्वातीने पाहिलं, पण तिच्या मनात अजूनही राग होता. स्वाती, सगळं आयुष्य माझं घरकामात गेलं. आज मी थकले तरी कुणी विचारत नाही. पण दुसऱ्या क्षणीच मनात विचार आला, किती दिवस राहतील त्या? आपणच नाही का या घराच्या श्रेष्ठा? ती उठली, आईसाठी औषध आणलं, पाणी दिलं. मालतीबाई, स्वाती, तू आलीस ग. स्वाती, काही बोलू नका आई, विश्रांती घ्या आई. थोडं बऱ्या झाल्या, पण त्या दिवसापासून स्वातीचं वागणं थोडं बदललं. ती सासूच्या गोष्टी ऐकू लागली. जुन्या काळाच्या कथा, संघर्षाचे दिवस. मालतीबाई, त्यावेळी पाणी अर्धा किलोमीटरवरून आणावं लागायचं ग. स्वाती, खरंच आई? मग एवढं सगळं तुम्ही केलं आणि मी मात्र रोज तक्रार केली. त्या क्षणी स्वातीच्या मनात एक जाणीव झाली. मी आज जी सुख उपभोगते ती या म्हातारीनं घडवलीत. त्या रात्री घरात शांतता होती. भिंतीवर सासूच्या छायाचित्राखाली दिवा पेटला होता. स्वाती बसली होती त्या फोटोसमोर. डोळ्यातून अश्रू गळत होते. स्वाती, आई, तुम्ही मला माफ करा. मी तुम्हाला कधी समजू शकले नाही. आज जाणवतंय तुमचं अस्तित्व घरासाठी किती मोठं होतं. तुमचं प्रेम समजायला मी उशीर केला. त्या दिवसानंतर स्वाती रोज त्या दिव्याला पाणी घालायची आणि मुलांना सांगायची, घरात सगळ्यात मोठी जागा कोणाची असते माहितीये का? त्या श्रेष्ठाच्या, ज्यांनी हे घर उभं केलं. तर कशी वाटली कविता नक्की कमेंट करून सांगा.